तयारीत असावे.
सर्व प्रियजनांना सस्नेह नमस्कार. मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. कवितेचं शीर्षक आहे स्त्री भ्रूण. जग फार वाईट असं मला सांगितलं जातं, की जग फार वाईट असं मला सांगितलं जातं, बलात्कार करणाऱ्याला नराधम म्हटलं जातं. की जग फार वाईट असं मला सांगितलं जातं, बलात्कार करणाऱ्याला नराधम म्हटलं जातं. काय म्हणू त्यांना मला गर्भात मारतात, काय म्हणू त्यांना मला गर्भात मारतात, उमलणाऱ्या कळीला फुलण्याआधीच कुस्करतात. की जग फार वाईट असं मला सांगितलं जातं, बलात्कार करणाऱ्याला नराधम म्हटलं जातं. काय म्हणू त्यांना मला गर्भात मारतात, उमलणाऱ्या कळीला फुलण्याआधीच कुस्करतात. शिक्षा जशी देता तीनशे दोन करणाऱ्याला, की शिक्षा जशी देता तीनशे दोन करणाऱ्याला, शिक्षा का नाही गर्भात जीव मारणाऱ्याला?
वा वा.
की शिक्षा जशी देता तीनशे दोन करणाऱ्याला, शिक्षा का नाही गर्भात जीव मारणाऱ्याला? भिन्न लिंगी दोन जीव एकरूप झाले, की भिन्न लिंगी दोन जीव एकरूप झाले यासाठी लग्नविधी समाजाने केले. की भिन्न लिंगी दोन जीव एकरूप झाले यासाठी लग्नविधी समाजाने केले. हळदीचा नाच झाला, लग्नाचा साज झाला, हनीमूनचा प्लान झाला. की हळदीचा नाच झाला, लग्नाचा साज झाला, हनीमूनचा प्लान झाला, गर्भारपणाचा संस्कार झाला. की हळदीचा नाच झाला, लग्नाचा साज झाला, हनीमूनचा प्लान झाला, गर्भारपणाचा संस्कार झाला. मग गेले विज्ञान शोधी. की हळदीचा नाच झाला, लग्नाचा साज झाला, हनीमूनचा प्लान झाला, गर्भारपणाचा संस्कार झाला. मग गेले विज्ञान शोधी. पोटात तिच्या आरपार पाहिलं, हृदय डोके मेंदू वाढ तपासून पाहिलं. की मग गेले विज्ञान शोधी, पोटात तिच्या आरपार पाहिलं, हृदय डोके मेंदू वाढ तपासून पाहिलं, लिंग माझं त्यांनी स्त्रीचं पाहिलं. मग आली डोक्यात सणक, न देता भणक, मारून टाकलं मला, करून त्यांनी संगनमत, करून त्यांनी संगनमत, करून त्यांनी संगनमत. धन्यवाद.